नमस्कार, राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या बातम्या. विधानसभेपूर्वी शेतकऱ्यांना पुन्हा कर्जमाफी, महायुती सरकारकडून हालचालींना सुरुवात. कापसाच्या निर्यातीत 67% वाढ अपेक्षित, बांगलादेशातील गिरण्यांमध्ये वाढत्या मागणीने होणार फायदा. स्वाभिमानी 1 जुलैपासून हाती घेणार कर्जमुक्ती अभियान, शेतकऱ्यांच्या मुलांचा विवाहाचा प्रश्न जटिल, 30 ते 35 जागा लढवणार. विहिरींसाठी मिळणार 5 लाख रुपये अनुदान, पालकमंत्री भुमरे यांची वैजापूर येथे घोषणा, शासन स्तरावरून लवकरच निर्णय घेणार. निसर्ग उत्पन्न आणि शासनाच्या धोरणावर शेतकऱ्यांची मदार, सोनपेठ तालुक्यातील स्थिती कोरडवाहू शेतीचे प्रमाण अधिक. शेतकऱ्यांकडून निनामी जिजिया कर वसुली, भोकरदन कृषी उत्पन्न बाजार समितीच्या उदासीनतेमुळे शेतकऱ्यांची होते लूट. रामटेक तालुक्यातील धूळ पेरणी फसली, परे सुकायला सुरुवात, मृग नक्षत्र गेले कोरडे, शेतकऱ्यांच्या चिंतेत वाढ. शेतीचे नुकसान 40,000 रुपये भरपाई मिळाली 4,800, आमदारामार्फत सरकारला नुकसान भरपाई करणार परत. बाजारातील भाव व हमीभावातील तफावत शेतकऱ्यांच्या मुळावर, ज्वारीच्या शासकीय हमीदर खरेदीची मुदत वाढवा, शेतकऱ्यांचा टाहो. साहेब आमचे काय चुकले, हिश्श्याची रक्कम भरूनही सौर कृषी पंप मिळेना, महाकृषी ऊर्जा अभियान कोलमडले, एजन्सीच्या मनावरच कारभार सुरू. दूध अनुदानापासून 15,000वर उत्पादक वंचित, जिल्ह्यातील 49,000 गाय दूध उत्पादक ठरले होते पात्र. टेंभुर्णीतील शेतकरी पीक विमा गारपीट अनुदानापासून वंचित. युरिया व डीओपीला नॅनो युरिया व नॅनो डीएपीचा पर्याय, खर्चात होणार बचत, या खताचा वापर करण्याचे कृषी विभागाचे शेतकऱ्यांना आवाहन. पोलीस भरतीत पावसामुळे दैना, पोलिसांनी ताडपत्रीने झाकले मैदान, पाणी साचलेल्या ठिकाणी टाकली माती, उमेदवारांचा हिरमोड. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.